नमस्कार, मी अश्विनी, navimumbaisawad मध्ये आपले स्वागत. नवी मुंबई ऐरोली सेक्टर एक येथे साहिल देविदास चौगुले यांच्या माध्यमातून सन्मान लाडक्या बहिणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ठाणे जिल्ह्याचे महिला संघटक मीनाक्षीताई शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. खासदार नरेश म्हस्के, नवी मुंबई जिल्हा संघटक शीतल कचरे, माजी नगरसेविका शुभांगी गवते, शिवसेने उपनेते विजय चौगुले, नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, नवी मुंबई शहर प्रमुख मनोज हळदणकर, माजी नगरसेवक रामाशिष यादव आदी मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांकरिता लकी ड्रॉ मार्फत पैठणी साड्या, सोन्याची नथ आदी बक्षिसं ठेवण्यात आली होती. तसेच महिलांकरिता खेळ देखील ठेवण्यात आले होते. यामध्ये महिलांनी या खेळामध्ये महिलांना A C, fridge, washing machine, इस्त्री, मिक्सर, सोन्याची नथ आणि पैठणी मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साहिल देविदास चौगुले यांच्या कार्याचे कौतुक केले, तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा सुद्धा दिल्या.
जय भवानी. सन्मान लाडक्या बहिणींचा. कालच जागतिक महिला दिवस झाला आणि आज या ठिकाणी काही सन्मान झाले का? सन्मान म्हणजे चांगलं जे काम आपल्या माझ्या लाडक्या बहिणींनी केलं त्यांचा सन्मान झालाय. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे या कार्यक्रमाला उशीर झाला मला यायला, पण तरी सुद्धा एवढ्या सगळ्या लाडक्या बहिणी इथे वाट पाहत थांबल्या, त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे म्हणून आपल्या मनापासून धन्यवाद आपल्याला देतो, आपले आभार मानतो.
हे स्टील, हे वाईट साईड हो ना.
काल जागतिक महिला दिन झाला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली पहिला महिला जागतिक दिन सुरू झाला आणि काल पन्नासवं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सवी वर्ष, आणि म्हणून आजचा दिवस देखील सोन्यापेक्षा कमी नाही असं देखील या ठिकाणी मी सांगतो. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आपल्या कोणाकोणाला त्याचा हे मिळालं जर हात वर करा. माझ्या लाडक्या बहिणींना मी हे सांगू इच्छितो की किती कोणी विरोधकांनी सांगितलं लाडकी बहीण योजना बंद होईल, हा एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा ही लाडकी बहीण योजना कधी बंद करणार नाहीत.
लाडकी बहीण योजना सुरू आहे, ती सुरूच राहील, कारण हे महायुतीचं सरकार आहे, हे सर्वसामान्य माता भगिनींचं सरकार आहे. आणि मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी विचार केला, आम्ही म्हणतोय सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार, मग सर्वसामान्यांसाठी काय निर्णय घ्यायचा? आम्ही देखील, मी काय, विजय विजयराव काय, आपल्या आता हा युवा साहिल काय, ममित काय, आमचे द्वारकानाथ भोईर काय, सर्व सर्वसामान्य कुटुंबातून आलोय. आणि सर्वसामान्य कुटुंबातून आल्यानंतर मी पाहिलंय माझी आई कशी काटकसर करायची आपलं कुटुंब चालवण्यासाठी, मुलांचं शिक्षण करण्यासाठी. माझ्या पत्नीची पण तगमग मी पाहिली आहे, तिचं पण ओढाताण मी पाहिली आहे. आणि म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजी आणि अजित पवार यांना सांगितलं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू करूया, आणि ती आम्ही सुरू केली. अनेक लोक त्याच्यामध्ये आले, हे चुनावी जुमला आहे, हे काय पैसे देणार नाहीत, कोर्टामध्ये गेले, कोर्टाने पण त्यांना दिली चपराक, पळवलं तिकडून. आणि मग या योजनेमध्ये खोडा घालणारे लोक, मी निवडणुकीमध्ये सांगितलं माझ्या लाडक्या बहिणींना, जे आपल्या योजनेमध्ये खोडा घालतात हे सावत्र भाऊ आहेत, आणि निवडणुकीमध्ये त्यांना तुम्ही बरोबर खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा. त्या माझ्या लाडक्या बहिणींना जोडा नुसता दाखवला नाही तर मोठा लगावला, जोरात आवाज काढला आणि पार चारी मुंड्या चित झाले. आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार ऐतिहासिक विजय मिळाला. आतापर्यंत कधीच एवढ्या जागा दोनशे बत्तीस दोनशे सदोतीस कधी आल्या नव्हत्या. कधी आल्या होत्या विजयराव? दोनशे सदोतीस जागा आणण्याचं काम तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींनी केलेलं आहे. आणि म्हणून लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. लेक लाडकी लखपती योजना आहे, मुलींचं उच्च शिक्षण आहे, तो निर्णय आपण घेतलाय. या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील आपल्या या माता भगिनींना आत्मसन्मान देण्यासाठी, त्यांना आत्मनिर्भर करण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाव सुरू केलं, जनधन योजना सुरू केली, उज्ज्वला योजना सुरू केली, लखपती दीदी योजना सुरू केली, ड्रोन दीदी योजना सुरू केली. बघा, केंद्र आणि राज्य सरकार मिळून या महिलांना ताकद देण्याचं काम, माझ्या लाडक्या बहिणींना आत्मनिर्भर करण्याचं काम, त्यांना सन्मान मिळवून देण्याचं काम आपल्या सरकार महायुती सरकार करतंय आणि मोदीजींचं सरकार देखील करतंय. आता आपल्याला पाहिजे लाडकी बहीण योजना झाली, सुरू झाली, आता लाडकी सुरक्षित बहीण, सुरक्षित लाडकी बहीण योजना ती देखील आम्ही आता सुरू केली. आमच्या लाडक्या बहिणींकडे जे वाकड्या नजरेने पाहतील त्यांना देखील जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि आपण बदलापूरची घटना पाहिलेली आहे. बदलापूरमध्ये नराधमाने आमच्या लाडक्या बहिणीवर अत्याचार केला, छोट्या बालिकेवर अत्याचार केला. स्वारगेटची घटना आपण पाहिली आहे. आणि म्हणून या सरकारमध्ये चुकीला माफी नाही आणि बिलकुल या ठिकाणी अशा प्रकारचे नराधम असतील त्यांना कठोर शासन होईल, त्यांना फास्ट ट्रॅकवर त्यांची आम्ही केस लढवू आणि त्यांना फासावर लटकवल्याशिवाय सरकार स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये सन्मान लाडक्या बहिणींचा हा साहिलने केलेला चांगला कार्यक्रम आहे. तुझं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून तुला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी जाता जाता एवढंच सांगतो, नारी शक्ती है, सम्मान है, नारी गौरव है, अभिमान है नारी. आणि सर्व खऱ्या अर्थाने मनापासून मी या नारी शक्तीला मनापासून खूप खूप अभिनंदन त्यांचं करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. आस्था है, विश्वास है, प्यार है नारी. हर नाव को.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, हिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
चौगुले यांच्या शुभ हस्ते सुरेश पगाड या अभिनेत्रीचा रंगीत स्वागत केलं जात आहे. आणि स्टार्ट गेम. प्रत्येक वेळेस ह्या गेमचा रूल बस बस बस.
तुम्ही वाचले, तुमच्या बाजूच्या डाव्या हाताला किती आहे? शोधते भेदून तू संकटांना, वाट नवा खोदते. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना, वाट नवा खोदते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बैपण भारी देवा, बैपण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाकीच्यांनी टाळ्या तरी वाजवा.
महिला दिनाचं औचित्य साधून आज साहिल चौगुले यांनी जो कार्यक्रमाचं ऐरोलीमध्ये आयोजन केलं होतं, खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींचा सन्मान मला असं वाटतं की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केला आणि त्याच्या पाठोपाठ त्यांचे कार्यकर्ते म्हणून साहिल चौगुले यांनी आज मोठ्या प्रमाणात इथे लाडक्या बहिणींचा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन आहे. शिस्तबद्ध पद्धतीने लोक इथे बसलेली आहेत आणि बराच वेळ होऊन देखील महिला मला असं वाटतं साहिलच्या प्रेमापोटी इथे थांबलेल्या आहेत. भरघोस अशी बक्षिसांची लूट इथे होते आणि खरंच महिलांना एक विरंगुळा आणि त्यांचा एक दिवस म्हणून हा सेलिब्रेट करण्यासाठी मला असं वाटतं साहिलने पुढाकार घेतलेला आहे. आणि त्याचे सामाजिक आणि सा बाकीची जी कामं आहेत ती बघता मला असं वाटतं की भविष्यात त्याची पुढची वाटचाल चालू आहे आणि खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की त्याला माझ्याकडून शुभेच्छा आहेत की त्याने असंच काम अविरतपणे करावं आणि ह्या समाजातील महिलांना जे काही लागतं तर त्याच्यासाठी भाऊ म्हणून कायम त्यांच्या मागे उभं राहावं, हीच त्याला सदिच्छा या.
आहे की आमचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेची जी काही वाटचाल सुरू आहे, विविध भागांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं जात आहे. शिवसेना ही केवळ निवडणुकीपुरती मर्यादित नसून पूर्ण समाजाच्या उन्नतीसाठी काम करत असते. आज साहिल चौगुले यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याला या या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता आलो. महिला दिनाच्या शुभेच्छा महिलांना देण्याकरता आलो. शिवसेना या नवी मुंबईमध्ये जोरदारपणे वाटचाल करत आहे, त्याचं हे उदाहरण आहे.
खरं प पाहायला गेलं तर सर्वात प्रथम मी सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ॲक्च्युली आम्ही हा कार्यक्रम खूप घाईघाईमध्ये ऑर्गनाईज केलेला, तरी साहेबांनी वेळात वेळ काढून आम्हाला साहेबांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी साहेबांचा आभारी आहे. तसेच म खासदार साहेबांनाही फ्लाईट पकडायची होती, साहेबांनी माझा कार्यक्रम अटेंड करण्यासाठी फ्लाईट म्हणजे नेक्स्ट फ्लाईटमध्ये ते गेले. त्यांनी त्यांची ऑलरेडी तिकीट बुक होती, पण ती तिकीट ते ती फ्लाईट न घेता माझ्या कार्यक्रमाला वेळ द्यायचे म्हणून साहेब तो कार्यक्रम ती फ्लाईट सोडून साहेब नेक्स्ट फ्लाईटमध्ये गेले. असंच खासदार साहेबांचा आणि श उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहून द्या आणि असेच चांगले कार्य माझ्या हाती लोकांसाठी होऊन द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
एवढा जन.
पाहायला गेलं तर ही कामाची पोचपावती माझी नाही तर माझ्या वडिलांची देवदास चौगुलेची आहे. हे आज जे जिथे जेवढेही लोक आज जमा झाले हे सर्व देवदास चौगुलेच्या प्रेमापोटी जमा झाले आणि देवदास चौगुलेच्या पोराला बघायला आले. आज ऐरोली आणि चौगुले, देवदास चौगुले हे समीकरण गेल्या भरपूर वर्षापासून चालू आहे, हे काय नवीन नाही.